हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मी घरात राहूनसुद्धा तुला बर्बाद करू शकते, कारण मला माझ्या कुटुंबाची परवानगी आधीच मिळाली आहे. आता मला काहीच भीती नाही. तुला संपवून टाकल्यावर मी निवांतपणे घरी जाऊन आराम करणार आहे. अनयाच्या या शब्दांवर सोहेल तिच्याकडे खोडकर नजरेने पाहत म्हणाला, का गं, का वारंवार असं म्हणतेस की तू मला बर्बाद करशील? खरंच असं करू शकतेस का तू? मला तर तू एकदम मूर्ख दिसतेस. जी मुलगी स्वतःचं आयुष्य आधीच उद्ध्वस्त करून बसली आहे ती दुसऱ्याचं काय नुकसान करणार? सोहेलचे शब्द ऐकून अनया संतापाने म्हणाली, तू अजून पाहिलंच नाहीस की मी काय काय करू शकते. आता तू मला आव्हान दिलं आहेस ना, तर बघत जा मी काय करते. हे म्हणून ती रागाने आपल्या खोलीकडे निघून गेली. सोहेलने तिचा राग निघून जाणारा चेहरा पाहिला आणि खोल श्वास घेतला. तो उठणार इतक्यात त्याचा असिस्टंट आत आला आणि म्हणाला, सर, ते लोक ऑफिसमध्ये पोहोचले आहेत. ते तुमच्याच प्रतीक्षेत आहेत. तुम्ही मोकळे असाल तर मीटिंग सुरू करा, नाहीतर मी त्यांना सांगतो की तुम्ही बिझी आहात. असिस्टंट सोहेलला म्हणाला. असिस्टंटने मोबाईल काढताच सोहेल त्याला थांबवत म्हणाला, त्याची गरज नाही. मी तसाही ऑफिसकडे निघणारच होतो. इथे राहून माझा वेळ वाया घालवायचा नाही. या घरात आता प्राण्यांसारखेच लोक राहतात, जे कायम माझ्या भोवती फिरत असतात. त्यांचे चेहरे पाहून माझा वैताग झाला आहे. आता ऑफिसमध्ये जाऊन थोडा वेळ तरी शांत राहायचं आहे. आणि त्याचनंतर माझी गाडी काढ, आपण ऑफिसला जाऊ. हे म्हणून सोहेलने आपला फोन घेतला आणि शांतपणे घराबाहेर निघून गेला. वरच्या मजल्यावर रेलिंगजवळ उभी असलेली अनया त्याला जाताना बघत होती. सोहेल बाहेर गेल्याचं तिला दिसताच ती चेहऱ्यावर शैतानी हास्य आणत थेट सोहेलच्या खोलीत गेली. स्वतःच्या नाही. दरम्यान खन्ना कंपनीत कबीर मीटिंग रूममध्ये बसून इकडे क्लायंटसोबत चर्चा करत होता. त्याचा असिस्टंटही त्याच्या शेजारीच बसला होता. काही क्लायंट्स आपापले प्रोजेक्ट्स समजावत होते, तेव्हा असिस्टंटची नजर कबीरच्या मोबाईलकडे गेली. नोटिफिकेशन येत असल्यामुळे स्क्रीन सतत ऑन होत होती.
आणि त्याचनंतर इकडे त्याने पाहिलं, कबीरच्या मोबाईलच्या वॉलपेपरवर कबीर आणि इशिताचा फोटो होता, जो आज सकाळी पूजावेळी काढला होता. कबीरचं लक्ष त्याकडे नव्हतं, पण जेव्हा त्याने पाहिलं की असिस्टंट कामाऐवजी त्याचा फोन न्याहाळत आहे, तेव्हा त्याने फोन बंद करून त्याच्याकडे रागाने पाहिलं आणि त्याचनंतर असिस्टंटने लाजून हसत आपले लक्ष परत क्लायंट्सकडे वळवलं. अजूनही मीटिंग सुरूच होती. क्लायंट्सचं बोलणं ऐकून कबीर उठला आणि प्रोजेक्टकडे बोट दाखवत म्हणाला, तुमच्या कंपनीचा शेअर स्टॉक संपत चालला आहे. मी माझ्या कंपनीचा हिस्सा तुमच्या कंपनीत गुंतवायला तयार होईन, पण त्याआधी तुमचं कामकाज माझ्या कंपनीच्या स्तरावर आलं पाहिजे. इथे माझे शेअर्स वाढत आहेत, त्यामुळे मदत करायला मला वेळ लागणार नाही. पण मी कोणाच्याही कंपनीत विनाकारण हात घालत नाही, कारण मला माझ्या कंपनीवर फार प्रेम आहे. कबीरचं बोलणं ऐकून सर्व क्लायंट्स एकमेकांकडे पाहू लागले. त्याचवेळी कबीरचा मॅनेजर त्याच्याकडे येऊन म्हणाला, सर, आम्ही आत्ताच ऑनलाईन शेअर्स तपासलेत, ते खूपच वाढले आहेत. आधीपेक्षा आता ते अधिक वर गेले आहेत. त्यामुळे या क्षणी आपण नवीन प्रोजेक्ट लॉन्च केल्यास आपल्याला मोठा फायदा होईल. मॅनेजरचं बोलणं ऐकल्यावर कबीरनं आपल्या असिस्टंटकडे पाहिलं, तेव्हा असिस्टंटही कबीरजवळ येत म्हणाला, हो सर, तो बरोबर बोलतोय. मीही स्टॉक तपासायला आहे. खरोखरच स्टॉक आधीपेक्षा खूपच वर गेले आहेत आणि अनेक कंपन्यांनी ईमेल करून त्यांची कंपनी विकण्याची इच्छा व्यक्त केली आहे. त्यामुळे मॅनेजरचं म्हणणं अगदी योग्य आहे. आपल्याला काही नवीन प्रोजेक्ट्स लॉन्च करायला हवेत. आणि त्यानंतर असिस्टंटचं बोलणं ऐकून कबीर सर्व क्लायंट्सकडे बोट दाखवत म्हणाला, ठीक आहे, तू या सगळ्यांचे कॉन्ट्रॅक्ट घे आणि त्यावर सगळ्यांची सही करून घे. उरलेला स्टॉक मी स्वतः एकदा तपासून बघतो. त्यांच्या कंपनीबद्दल पुढे काय करायचं ते मी नंतर सांगतो. हे बोलून कबीर तिथून निघाला. असिस्टंटनं ते पाहिलं आणि मॅनेजरजवळ येत म्हणाला, ऐकलंस ना, सरांनी जे काही सांगितलंय ते नीट लक्षात ठेव आणि तसं काम कर. कोणतीही चूक होता कामा नये. असं म्हणून असिस्टंटही कबीरच्या मागे निघाला.
असिस्टंट कबीरच्या मागे चालला होता. इतक्यात त्याला काहीतरी आठवलं. तो लगेच कबीरजवळ येत म्हणाला, सर, तुम्ही मोबाईलच्या वॉलपेपरवर तीच फोटो लावली आहे जी मी क्लिक केली. मी तुम्हाला अनेक वर्षांपासून ओळखतो आहे. तुम्ही फोन घेतल्यापासून आजवर कधीच वॉलपेपर बदलला नाही. तो कायम डिफॉल्टच राहायचा. पण आज अचानक तुम्ही तुमच्यासोबत असलेल्या मॅडमचा फोटो वॉलपेपरवर का लावलात? हे ऐकून कबीरनं डोळे थोडेसे अरुंद करत उत्तर दिलं, का? मला प्रत्येक गोष्ट तुला सांगायची गरज आहे का? विसरलास का तू माझा असिस्टंट आहेस म्हणून भावासारखं वागण्याचा प्रयत्न करू नकोस. आणि तू माझा भाऊ असतास तरीही मी तुला सांगितलं नसतं. आता फोटो आहे म्हणून लावला, यात एवढं विचारण्यासारखं काय आहे? कबीरने त्याला उत्तर दिलं. कबीरचं उत्तर ऐकून असिस्टंट हसत म्हणाला, सर, विचारण्यासारखं आहेच ना. विचार करा, जर ऑफिसमधल्या लोकांना हे कळलं की तुम्ही मॅडमचा फोटो वॉलपेपरवर लावलाय तर सगळेच माझ्यासारखे थक्क होतील. आणि घरच्यांना समजलं तर ते तर नक्कीच विचार करतील की तुम्ही मॅडमवर प्रेम करायला लागलात की काय. असिस्टंटचं बोलणं ऐकून कबीर गंभीर चेहऱ्याने म्हणाला, पुन्हा सुरू झाला ना? वाटतं तुला माझ्यासोबत राहणं आवडत नाही म्हणून माझ्याच समोर बिनडोक गोष्टी बोलतोयस. बरं, आता तुला याची शिक्षा मिळेल. पुढचे 2 महिने तू सुट्टीवर जा. हे ऐकून असिस्टंट थोडा थबकला आणि म्हणाला, सर, तुम्ही काय बोलताय? मी तर फक्त गंमत करत होतो. तुम्ही खरंच सिरियस घेतलं. बरं, पुढच्या वेळी मी काही बोलणार नाही. आणि हो, मला सुट्टी नको, कारण ही सुट्टी फक्त नावापुरती असते. तुम्ही दुसऱ्या ठिकाणी पाठवून तिथेही माझ्याकडून काम करून घेता, म्हणून मी इथेच राहून काम करेन. हे ऐकून कबीर थोडा रागावल्यासारखा चेहरा करून आपल्या केबिनमध्ये निघून गेला. असिस्टंटनं हे पाहून शांतपणे आपला फोन काढला आणि कामाला लागला. रात्रीचा वेळ. सोहेल आपल्या असिस्टंटसोबत घरी पोहोचला. त्यानं असिस्टंटकडे पाहत सांगितलं, माझ्या रूममध्ये कपाटात एक फाईल ठेवली आहे, ती घेऊन ये. आणि हो, त्या फाईलजवळच एक बॉक्स ठेवलेला असेल, तोही घेऊन ये. सोहेलचं बोलणं ऐकून असिस्टंटनं मान हलवली आणि लगेचच रूमकडे गेला. सोहेल मात्र सोफ्यावर बसून त्याची वाट पाहू लागला. असिस्टंट जेव्हा रूममध्ये गेला तेव्हा तिथलं दृश्य पाहून तो थक्क झाला. सगळीकडे पसारा झाला होता. पेपरचे तुकडे तुकडे इकडे तिकडे विखुरलेले होते. बेडवरील ब्लँकेट, शीट, उशा सगळं अस्तव्यस्त होतं. टेबलवर ठेवलेले काचेचे ग्लास आणि बाकी वस्तूही फुटलेल्या होत्या. रूमची अवस्था पाहून असं वाटत होतं जणू काही तिथे भूकंपच झाला होता. असिस्टंट काळजीपूर्वक काचांमधून जात कपाटाजवळ पोहोचला आणि फाईल शोधू लागला. पण कपाटात एकही फाईल नव्हती. सगळ्या गायब होत्या. त्याची नजर खाली पडलेल्या पेपरच्या तुकड्यांवर गेली. तेच फाईलमधले पानं होते जी मुद्दाम फाडली गेली होती. फाईल मात्र तिथेच होती. म्हणजे कोणीतरी जाणून बुजून फाईलमधले सगळे पेपर्स फाडून टाकले होते. असिस्टंटनं ती फाईल उचलून उघडली. आत एकही पान नव्हतं. सगळी पानं गायब आहेत हे पाहून तो थोडा घाबरला आणि बॉक्स शोधायला लागला. पण बॉक्सही कुठेच सापडला नाही. घाबरलेल्या अवस्थेत तो लगेचच खोली बाहेर पळाला. सोहेल अजूनही असिस्टंटची वाट पाहत होता. तेव्हा असिस्टंट रेलिंगजवळ उभा राहून खाली सोहेलकडे बघत ओरडत म्हणाला, सर, कृपया आपल्या खोलीत लगेच दाखल व्हा. इथे खूप मोठा गडबडाट झाला आहे. आणि त्यानंतर असिस्टंटच्या गोष्टी ऐकून सोहेलने डोळे सडसड करून आकुंचन केले. त्याच्या मनात आलं, माझ्या खोलीत शेवटी काय गडबड झाली असेल? हे विचारपूस करून तो उठून खोलीकडे निघाला. थोड्याच वेळात तो खोलीत पोहोचला आणि खोलीची अवस्था पाहून तोही थक्क झाला. त्याला समजत नव्हतं की शेवटी शेवटी कोणीतरी असं का केलं? कापडाचे कागदाचे तुकडे जमिनीवर विखुरले होते. त्याच्या दृष्टीस त्या कागदावर जाऊन थांबले जो तो आज मिस्टर जॉन्सनला देऊ करणार होता. त्यावर त्याने दिवसरात्र परिश्रम केले होते. तो कागद तुकडे तुकडे झाला होता. हे सगळं पाहून सोहेलचा राग आकाशाला भिडला. त्याला पटकन समजलं की हे सगळं कोणीतरी केलं आहे. तो चिडून खोलीतून बाहेर पडला आणि जोरात अनया नाव पाठीमागून ओरडायला लागला. पण अनया संपूर्ण घरात कुठेही दिसत नव्हती. त्यानंतर सोहेलजवळ एक नोकर आला आणि अनयाबद्दल त्याला माहिती दिली. ती बातमी ऐकून सोहेल रागाने धरणेला आणि घरातून बाहेर पडून बागेत गेला. सोहेल जसा बागेत आला तशीच तिने पाहिलं, अनया तिथे बसून गाणी ऐकत होती आणि एकाच वेळी रोपांना पाणी देत होती. तिला इतक्या आनंदात पाहिल्यावर सोहेलचा राग आणखी वाढला. तिच्या काही क्षणात त्याची दीर्घकाळाची कष्टांनी बनवलेली मेहनत नष्ट झाली होती. सोहेल रागाने अनयाजवळ आला. तिला बाहूने पकडून आपल्याकडे खेचलं आणि तिच्या गालावर जोरदार थप्पड ठोकला. अनयाला थोडा वेळ काय घडलं हेच समजलं नाही. तिने कानात घातलेले इयरफोनही थप्पडमुळे खाली पडले. तिच्या चेहऱ्यावर असलेली हसण्याची लहानशी सुसुकत अखेर गेली. हातात धरलेले पाण्याचे डबेही खाली पडले. अनया आपल्या गालावर हात ठेवून आश्चर्याने सोहेलकडे पाहत राहिली. तेव्हा सोहेल रागाने तिचे दोन्ही हात पकडून दात घट्ट धरत म्हणाला, तुला धैर्य कसं आलं माझ्या खोलीत जाऊन माझी मेहनत नष्ट करण्यास? मी तुला म्हटलं होतं की माझ्या खोलीत कधीही जाऊ नकोस. तुझ्यामुळे माझ्या कित्येक कित्येक दिवसांची मेहनत नष्ट झाली आहे. तुला माझ्याकडून बदला हवा होता ना, म्हणून तू हे केलं. ज्या कागदाला मी आज मिस्टर जॉन्सनकडे घेऊन जाणार होतो तो मी खूप मेहनत करून तयार केला होता आणि ते ते तू एका क्षणी नष्ट केलं. त्यानंतर तुझ्यामुळे माझं नाव धिक्कारात उरेल आणि जर माझ्या नावावर कोणतीही कोणतीही बदनामी आली तर मी विसरीन की तू कबीर खन्नाची बहीण आहेस. मी हेही विसरेन की मी तुझ्याशी लग्न केलं होतं किंवा मी तुझी इज्जत करतो. तू हे करून बिलकुल बरोबर वागली नाहीस. तुझ्यामुळे मला आज लाज वाटते. जर तुला माझ्याकडून बदला घ्यायचा असेल तर आता तू माझ्या आयुष्यातून जाऊ शकतेस. तुला आपल्या भावाच्या घरात जावं होतं ना, जायचं होतं ना, तू त्यासाठी तयार होतास ना? आता लगेच इथून निघून जा. तू माझ्या घरात राहू शकत नाहीस. काहीही झालं तरीही तू माझ्या घरात परत येऊ नकोस. मी म्हणालो होतो तर लगेच निघून जा आणि जर मी तुला पुन्हा इथे पाहिलं तर मी तुला ठार करीन. हे सांगून सोहेल रागाने तिथून निघून गेला.
सोहेल जाऊन बसल्यावर अनया शांतपणे तिथेच उभी राहिली. तिने पाहिलं की सोहेलचा असिस्टंट आणि घरचे सगळेच नोकर बघत आहेत. आजही पहिल्यांदाच कोणीतरी तिला थप्पड मारलं होतं. लहानपणी शरारत केल्यावर तिच्या आईने एकदा थप्पड मारला होता. त्यानंतर ती 2-3 दिवस काही खात नव्हती आणि भीतीमुळे कोणालाही तिने कोणताही प्रत्युत्तर दिला नव्हता. पण आज तिला थप्पड मारणारा माणूस तोच होता ज्याच्याबद्दल तिला अतोनात राग होता. असिस्टंटला अनया अशा अवस्थेत बघून काहीच छान वाटलं नाही. तो लगेच अनयाजवळ गेला आणि तिच्या मुरझालेल्या चेहऱ्यावर नजर करून म्हणाला, खरं सांगायचं तर तुम्हाला अशा अवस्थेत पाहून मला खूप वाईट वाटतंय. पण तुझं वागणूक चुकीची होती. तू असं करायला नको होतं. जेव्हा तू म्हणत होतीस की तू सरला बर्बाद करशील, मी विचार करायचो की कदाचित तू त्यांना धडा शिकवण्यासाठी काहीतरी करशील. पण आज तुनी त्यांची मेहनत नष्ट करून काही चांगलं केलं नाही. आणि त्यानंतर असिस्टंटच्या गोष्टींचा परिणाम म्हणून इथे अनयाने डोळ्यातील अश्रूंना पुसलं आणि ती ज्या बेंचवर बसली होती त्याजवळ गेली. अनयाने तिथे काही फाईल्स ठेवलेल्या होत्या. ती सर्व फाईल्स उचलून असिस्टंटला देऊन ती शांतपणे निघून गेली. अनया शांतपणे निघून जाताना असिस्टंटने हातातले फाईल्स पाहिल्या. त्याला आश्चर्य वाटलं, कारण त्या सर्व फाईल्स त्या खोलीत शोधताना त्याच्याजवळ होत्या. पण मग खोलीत जे तुकडे पडले होते ते कोणाचे होते हा प्रश्न मनात येताच तो लगेच घरात परत गेला आणि सोहेलच्या खोलीकडे धावून गेला. आणि त्याचनंतर सोहेल खूपच वेगात गाडी चालवत होता. असिस्टंट कसेही करून त्याला थांबवण्याचा प्रयत्न करत होता. तो वारंवार सोहेलला फोन करत होता, पण सोहेल प्रत्येक वेळी त्याचा कॉल कट करत होता. शेवटी असिस्टंटला ते सहन झालं नाही. त्याने स्वतःची गाडी वेगात चालवत सोहेलच्या पुढे घेतली आणि अचानक त्याच्या गाडीसमोर थांबवली. सोहेलला गाडीचा ब्रेक मारावा लागलाच. सोहेल गाडीतून रागाने बाहेर येऊन इथे ओरडला, असिस्टंटवरती ओरडला, तुला मरायचा एवढा शौक आहे का? मरायचं असेल तर इथून निघून जा.
असिस्टंटने त्याला शांत करण्याचा प्रयत्न केला आणि प्रयत्न करत तो म्हणाला, सर, आधी माझं ऐका. मला माहीत आहे की मॅडमच्या वागण्यामुळे तुम्ही खूप रागात आहात, पण त्यांनी तसं काही चुकीचं केलं नाही. आणि त्यानंतर इकडे सोहेलने रागाने त्याचा कॉलर पकडला आणि गुरगुरला, तिचं नावही घेऊ नकोस. अजून जर तिची बाजू घेतलीस तर इथंच गाडीखाली चिरडून टाकीन तुला. मला तिचा तिटकारा आलाय. ती माझ्या आयुष्यातून काय घरातूनही जाऊ शकते. मला तिच्याशी काही देणं घेणं नाही. सोहेलचा राग पाहून असिस्टंट पटकन मागे झाला आणि आपल्या हातातील फाईल त्याच्या समोर केली. सर, हीच ती फाईल आहे जी तुम्ही खोलीत शोधत होतात. या सगळ्या फाईल्स मूळच्या आहेत. त्या मॅडमनीच मला दिल्या. तुम्ही त्यांना धमकी देऊन गेल्यानंतर मी त्यांच्याशी बोलायला गेलो होतो. त्यांनी काहीच न सांगता ही फाईल माझ्या हातात दिली आणि निघून गेल्या. तर मित्रांनो, इथून पुढे 3 मिनिटाची स्टोरी आहे, तर प्लीज ती रीड करा.